धुळे महापालिका प्रशासनाकडून थंडावलेली फलकबाजी विरुद्धची कारवाई काही दिवसांपूर्वी सुरू करण्यात आली होती, मात्र आता पुन्हा ती थंडावल्याची बघायला मिळते. धुळे शहरात पुन्हा धुळे मनपाच्या आदेशाला केराची टोपी दाखवत अनधिकृत बॅनर्स धुळे शहरात पुन्हा एकदा झळकू लागलेत. काही दिवसांपूर्वीच धुळे महानगरपालिकेनं अनधिकृत बॅनर्सवर बंदी घातल्याची परवानगी घेतलेल्या बॅनर्सला QR code लावणी अनिवार्य केलं होतं आणि धुळे शहरातील अनेक भागांमध्ये अनधिकृत बॅनर्सला बंदी करण्यात आली होती. मात्र धुळे मनपाचे सर्व आदेश जुगार पुन्हा एकदा धुळे शहरात अनधिकृत बॅनर झळकू लागलेत.
आता 19 फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती येत आहे, तरी त्या अनुषंगाने बऱ्याचशा लोकांनी भावना असते लोकांची की बॅनर लावावे, त्यांचा गौरव करावा, परंतु महापालिकेमार्फत एकच आवाहन करतो की रीतसर परमिशन घ्या, परमिशन घेऊन बॅनर लावा आणि ज्या हायकोर्टाने ज्या गाईडलाईन्स दिलेल्या आहेत त्या अनुषंगाने जे एरियाज आपण ठरवलेले आहेत की ज्या ठिकाणी आपल्याला बॅनर लावायला परमिशन आहे त्या ठिकाणीच बॅनर लावा, जेणेकरून वाहतुकीचा अडथळा किंवा कुठल्याही प्रकारची अप्रिय घटना किंवा कुठल्याही प्रकारचा अपघात होणार नाही याची दक्षता घेण्याची जबाबदारी जशी महापालिकेची आहे तशी सर्व जनतेची सुद्धा आहे. तरी माझी एकच विनंती आहे की सगळ्यांनी रीतसर आपली परमिशन घ्या. ऑनलाईन परमिशन आहे, काही वेळ लागत नाही, लवकरात लवकर परमिशन देण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. तरी सर्वांना विनंती आहे की त्यांनी परमिशन घेऊनच आणि QR code छापूनच बॅनर लावावे. धन्यवाद. तसेच माझी अजून एक विनंती आहे की जे डिजिटल प्रिंट करतात किंवा छापून गावात लावतात त्यांनी महापालिकेकडनं परमिशन घेतलेली आहे किंवा नाही याबाबत खात्री करूनच त्यानंतरच ते बॅनर छापायला घ्यावे. कारण की जशी जबाबदारी महापालिकेची आहे, लोकांची आहे, नागरिकांची आहे, तशी जबाबदारी ही जे प्रिंट करतात त्यांचीसुद्धा आहे, जेणेकरून न्यायालयाचा, उच्च न्यायालयाचा अवमान होणार नाही याची दक्षता सर्व प्रिंटिंग प्रेस यांनीही घेणं गरजेचं आहे.
उन्हाळ्याच्या तोंडावर नांदेड जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये पाणी टंचाईच्या संकटाने डोकं काढलंय. नांदेडच्या भोकर तालुक्यातील पोमनाळा या गावात गावकऱ्यांना पाण्यासाठी भटकंती करावी लागते. दुचाकी बैलगाडीवर टाकी बांधून पाणी आणण्याची वेळ आता गावकऱ्यांवर आली आहे. गावापासूनच काही अंतरावर असलेल्या विहिरीवरून पाणी भरण्यासाठी ग्रामस्थांची मोठी गर्दी पाहायला मिळते. तर जीव धोक्यात घालून वयोवृद्ध महिलांना सुद्धा विहिरीवरून पाणी भरावं लागतंय. विहिरीतील दूषित पाण्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता आहे.
एका 6 वर्षाच्या मुलीला पिसाळलेल्या कुत्र्याने अक्षरशः लचके तोडलेले आहे. आम्ही वारंवार तक्रार करून देखील आमची महापालिकेने कोणती दखल घेतली नाही. एका कोणत्या एखाद्या व्यक्तीचा जीव गेल्यावरच हे लक्ष देणार आहेत का, असा प्रश्न आमचा निर्माण झाला आहे. आता आम्ही आमच्या देपूर युवा मंचच्या वतीने, नगावबारीच्या सर्व लोकांच्या वतीने आम्ही आयुक्त साहेबांना निवेदन दिलेलं आहे की तुम्ही लवकरात लवकर कुत्र्यांचा बंदोबस्त करा, मोकाट कुत्र्यांचा. इतके कुत्रे वाढून गेलेले आहे भाऊ, अक्षरशः म्हणजे एखाद्याला वयस्कर लोकांना बी जाण्यासाठी त्यांचा जीव घाबरतो. इथं लहान मुलांना इतका त्रास होऊन गेलेला आहे यांचा. आता मागे एक वाडी भोकरला बी असंच एका लहान मुलीचे अक्षरशः 15-20 तुकडे करून त्यांनी ती मुलगी जागेवर मेली होती. आता ही मुलगीला जर तिथं सोडवायला लोक नसते राहिले तर हिचाही जीवाचं बरं वाईट झाल्याशिवाय राहिलं नसते. तर आमची एक विनंती आहे नगावबारी परिसराच्या वतीने की लवकरात लवकर मोकाट कुत्र्याचा बंदोबस्त करण्यात यावा, अशी आमची मागणी. जर नाही झाला लवकरात लवकर येत्या 5 ते 8 दिवसामध्ये यांचा बंदोबस्त नाही केला तर आम्ही आयुक्ताच्या कॅबिनला ताडे ठोकून नगरपालिकेला ताडे ठोकल्याशिवाय राहणार नाही.
धुळे शहरात गेल्या काही दिवसांपासून मोकाट कुत्र्यांचा हैदोस वाढला असून या मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी नागरिकांकडून वेळोवेळी केली जाते. मात्र तरी देखील मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त न झाल्यानं शहरातील नगाव बारी परिसरात राहणाऱ्या हेमांगी रावत या 6 वर्षाच्या मुलीला पिसाळलेल्या कुत्र्यानं चावा घेतल्यानं गंभीर दुखापत झाली आहे. त्यामुळे धुळे मनपा प्रशासनानं तत्काळ हा मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी मुलीच्या आईनं केली आहे.
माझं नाव ज्योती रावत, मी राहायला नागावबारी 2 नंबर मारुती मंदिर. काल सुमारे 6 ते 7 वाजता माझ्या मुलीला एक पिसाळलेलं कुत्र्याने चावलेलं आहे. माझ्या मुलीला एकदम गंभीर जखमा आलेल्या आहेत आणि असे पिसाळलेले कुत्रे भरपूर पोरांना चावतायत, पण महानगरपालिका त्याच्यावर लक्ष देत नाहीये.
मागणी आहे की त्यांना
अशाच प्रकारे एक 2 वर्षाची मुलगी आमच्या बारीवरच कुत्र्यांनी फाडून मारून टाकलं तिला आणि असे बऱ्याच पोरांना कुत्र्यांनी चावलेलं आहे. तर आता आमची हीच मागणी आहे की अशा पिसाळलेल्या कुत्र्यांनी महानगरपालिकेने काहीतरी बंदोबस्त करावा आणि आमच्या लेकरांना रक्षण करावं.
केंद्रीय पेट्रो रसायन अभियांत्रिकी व उद्योग संस्था व महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था नागपूर यांच्या संयुक्त विद्यमाने 10वी उत्तीर्ण उमेदवारांसाठी 6 महिने कालावधीचे विनामूल्य प्रशिक्षण आयोजित करण्यात आले. Machine operator, plastic processing, machine operator, injection moulding अशा 2 अभ्यासक्रमांसाठी इयत्ता 10वी उत्तीर्ण असलेले 18 ते 45 वयोगटातील उमेदवार अर्ज करू शकतात. हा अभ्यासक्रम 6 महिने कालावधीचा असून 300 प्रशिक्षणार्थ्यांना प्रवेश दिला जाणार आहे.
मेरा नाम A.K. Rao, director head है सिपेट CSTS Aurangabad. CIPET मतलब Central Institute of Petrochemicals Engineering and Technology. CSTS मतलब Centre for Skilling and Technical Support Services. ये जो इंस्टीट्यूशन है सिपेट औरंगाबाद में 2006 से एस्टेब्लिश्ड है। यहाँ पे है ट्रेंड मैन पावर इंडस्ट्री के देने के लिए ये इंस्टीट्यूट आया। Technical support services product development में, मोल्ड डेवलपमेंट में, प्रोडक्शन करने के लिए, प्रोडक्ट तैयार होने के बाद क्वालिटी चेक करने के लिए ये इंस्टीट्यूशन में बढ़िया फैसिलिटीज अवेलेबल है। और कोई रिसर्च करना चाहता तो हमारे इंस्टीट्यूट का इंफ्रास्ट्रक्चर यूटिलाइज करके आगे बढ़ सकते हैं। सो अनएम्प्लॉयड यूथ के लिए हम सबसे ज़्यादा फोकस करते हैं। The main उद्देश्य ये है उसको जो रोजगार मिलने के लिए है, 3 महीने का, 6 महीने का जो कोर्सेस स्किल डेवलपमेंट का स्कीम में अंडर स्किल इंडिया इनिशिएटिव में 3 महीने का, 6 महीने का courses, operator level, assistant operator level का ट्रेनिंग प्रोग्राम यहाँ पे हो रहा है। सैलरी कोर्स खत्म होने के बाद मिल जाएगा, 15,000 से 20,000 का स्किल का ऊपर ही होता है। ये यहाँ पे जो प्राइवेट कंपनीज में, ऑल मल्टीनेशनल कंपनीज में इसको जॉब अपॉर्चुनिटीज है। ऑल ओवर इंडिया में सिपेट का 47 लोकेशन ऑपरेट हो रहे हैं। महाराष्ट्र में फर्स्ट सेंटर है औरंगाबाद है, दूसरा सेंटर है चंद्रपुर में लोकेटेड है। सो अनएम्प्लॉयड यूथ का जो बच्चा है, यो जो 3 महीने का, 6 महीने का कोर्स में करने का बाद उसको सैलरी बढ़िया जॉब अपॉर्चुनिटी मिल जाएगा। बाय एवरेज एक साल में 500 से 1000 तक हम ट्रेनिंग दे सकते हैं।
गवर्नमेंट की तरफ से कितने बच्चों को अभी आप फ्री में पढ़ा रहे हैं?
सो अभी तक अप्रॉक्सीमेटली 35,000 स्किल डेवलपमेंट में हम कोर्सेज किए हैं। बाय एवरेज स्किल डेवलपमेंट में 500 से 1000 तक कर सकते हैं।
नमस्कार, मेरा नाम मौसम चौधरी है, training in charge skill development department की, सिपेट औरंगाबाद. तो सिपेट जो है, it comes under Department of Chemicals and Petrochemicals, Ministry of Chemicals and Fertilizers, Bharat सरकार. तो आमच्याकडे असं वेगवेगळं कौशल्य विकास योजनाएं हमारे पास आती है आणि specially under the Government of Maharashtra, त्यासाठी हमारे पास अनएम्प्लॉयड यूथ यानी कि मुलं आणि मुलीसाठी आमच्याकडे प्रशिक्षण आहे. मोस्टली 500 से 600 बच्चों के लिए फ्री प्रशिक्षण, जिसमें से 300 लड़कियों के लिए हम specially technical course, machine operator plastic processing, machine operator injection moulding, ये वाले कोर्स 80 टन से लेके 450 टन के मशीन्स के ऊपर मुलींसाठी. मला म्हणायचं आहे की आप लोग आइए, सिपेट में आइए, एक बार देख लीजिए. पूरी तरह से निशुल्क है ये. रहना, खाना, आपको यूनिफॉर्म मिलेगा, आपको प्रशिक्षण मिलेगा, आपको इंडस्ट्री विजिट होगा और आपको नौकरी भी मिलेगी. और नौकरी आपको आपके स्किल के ऊपर 15 से 20 हजार आपको इंडस्ट्री में मिलेगा. नासिक, पुणे, बॉम्बे, अलग अलग जगहों में हॉस्टल्स है हमारे पास. लड़कियों के लिए 100 सीटर हॉस्टल है, लड़कों के लिए 400 सीटर हॉस्टल है. तो हे पूर्णपणे this is only for the पीपल, उन लोग के लिए, unemployed youth, so government of Maharashtra में है. आणि आप लोग आइए, एक बार विजिट कीजिए, सो that हम लोग मिलके इस चीज़ को काम करें, रोल आउट करें. बहुत सारा फंडिंग आया है छत्रपति संभाजीनगर में, बहुत सारे इंडस्ट्रीज आने वाले हैं. हम लोग सबको अभी स्किल की ज़रूरत है ताकि नौकरी हम इधर ही कर सके. So this is mostly for Marathwada. Thank you.
अशाच बातम्यांसाठी पहा News Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार.